नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महा एक्झाम पॉईंटच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो सहा आहे, ज्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्न आधारित सोलापूर महानगरपालिका भरती दोन हजार तेवीससाठी मित्रांनो संभव प्रश्न आपण सोडवतो आहोत आपल्या रेग्युलरली लेक्चरमार्फत. तर मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये आता सोलापूर महानगरपालिका मित्रांनो परीक्षेचं वेळापत्रक देखील जाहीर करण्यात आलेलं आहे. तर येत्या पंधरा फेब्रुवारीपासून जे की तुमचे परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं सुरू होत आहेत मित्रांनो, तर पंधरा ते सतरा हे दोन दिवसीय तुमची परीक्षा चालणारी आहे. तर या संदर्भातचं वेळापत्रक आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देखील आपण अपलोड केलेलं आहे. तर तुम्ही ते वेळापत्रक अजूनही पाहिलं नसेल तर मित्रांनो पाहून घ्या, जेणेकरून तुमची परीक्षेची डेट ती तुम्हाला कळून जाईल. आणि जर तुम्ही तुमचा अभ्यास हा थांबवला असेल तर मित्रांनो तुम्ही आजपासून तुमच्या अभ्यासाला लागा मित्रांनो, कारण का येत्या पंधरा दिवसांमध्ये तुमची परीक्षा जी आहे ती सुरू होणारी आहे. तर पाहूया आपल्या आजच्या या भाग सहा मधील मराठी व्याकरण या विषयामधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, रमेशने कुस्ती जिंकली होती या वाक्यातील काळ कोणता आहे? तर या स्वरूपाचेच तुम्हाला प्रश्न जे आहे तुमच्या परीक्षेमध्ये असणारे असतील, त्यामुळे आपले सर्व काही आतापर्यंतचे व्हिडिओ हे अतिशय महत्त्वाचे आहेत मित्रांनो, ते सर्व तुम्ही पाहून घ्या. त्यांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणारी असेल. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर चार, जे की पूर्ण भूतकाळामधील हे जे आहे ते वाक्य आहे, रमेशने कुस्ती जिंकली होती हे वाक्य. त्यानंतरचा आपला प्रश्न दोन असा आहे, पुढील प्रश्न दुसरा, त्या काळात देवऋषींचेच प्रमाण फार होते, जे की देवऋषींचेच प्रमाण फार होते. वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. तर विभक्ती ओळखायचं आहे या ठिकाणच्या अधोरेखित वाक्याची. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की षष्टी जे की होणारी असेल, षष्टी हे विभक्ती आहे. त्यानंतरचा पुढील आपला प्रश्न जो की प्रश्न क्रमांक तीन असा आहे, मला ताप आला आहे मी शाळेत जाणार नाही या वाक्याचे अचूक संयुक्त वाक्य ओळखा. अचूक संयुक्त वाक्य ओळखायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की मला ताप आला म्हणून मी शाळेत जाणार नाही, हे जे आहे याचं अचूक जे की संयुक्त वाक्य होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न चौथा असा आहे पुढील, विसंगत पर्याय ओळखा. थोडक्यात गटात न बसणारा पर्याय ओळखायचा आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की सोयाबीन हे जे आहे जे की विसंगत यापैकी पर्याय होणार असेल. ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर होईल. त्यानंतरचा प्रश्न आपला पाचवा, प्रश्न पाचवा असा आहे, अ, सच्छील या शब्दाचा संधी विग्रह करा. तर संधी विग्रह करायचा आहे सच्छील या शब्दाचा कोणत्या प्रकारे होईल? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की सत अधिक शील या प्रकारे जे आहे याचा संधी विग्रह होणारा असेल. ऑप्शन नंबर एक हे याचं उत्तर होईल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न आपला सहावा असा आहे, शुद्ध लेखनाच्या दृष्टीने अचूक शब्द ओळखा. शुद्ध लेखनाच्या दृष्टीने म्हणजे की शुद्ध शब्द थोडक्यामध्ये ओळखायचा आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की उद्ध्वस्त, उद्ध्वस्त ह्या स्वरूपानं लिखाण केलं जातं, म्हणून ऑप्शन नंबर एक हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला सातवा, जे की गटात न बसणारा वर्ण कोणता ओळखा.
तर याचं उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर तीन, जे की ई हे जे आहे गटात न बसणारा वर्ण आहे. त्यानंतरचा प्रश्न आठवा आपला पुढील, संयुक्त वारांची योग्य जोडी ओळखा. संयुक्त वारांची, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की ए बरोबर अ अधिक ई हे जे आहे ही संयुक्त वारांची जोडी आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न नववा असा आहे, सुभाषचंद्रांनी विषय बदललेला या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर सुभाषचंद्रांनी विषय बदललेला, तर हा जो वाक्य आहे या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. तर प्रयोगावर आधारित आपला एक ऑलरेडी व्हिडिओ मित्रांनो डिटेलमध्ये आहे, ज्यामध्ये आपण प्रयोगाचे सर्व काही प्रकार आणि कोणत्या प्रकारे तुम्हाला प्रयोग ओळखता येतील या संदर्भात आपण सविस्तर काही माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये मिळवलेली आहे. त्यासोबत मित्रांनो तुम्हाला जे की दोन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहेत, ज्यामध्ये समास आणि प्रयोग या दोन्हीवर आधारित तुम्हाला परीक्षेमध्ये फिक्स प्रश्न विचारले जातात मित्रांनो, आणि त्यावर तुमचे जे मार्क तुम्हाला मिळवणं खूप अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते आपले दोन्हीही इन डिटेलचे व्हिडिओ पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये लवकरात लवकर प्रयोग ओळखता येतील आणि त्याचे अचूक उत्तरे तुम्हाला देता येतील मित्रांनो. तर याचं उत्तर जे आहे प्रश्न नवव्याचं ते आहे दोन, जे की कर्मणी प्रयोग होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न दहावा आपला, खालीलपैकी जे की ओष्टाय वर्णन कोणता आहे ते ओळखायचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की प हे होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न अकरावा आपला पुढील, एखाद्या वाक्यात किंवा कवितेच्या चरणात एकाच अक्षराची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा त्याला सौंदर्य प्राप्त होते त्यावेळी होणारा अलंकार कोणता आहे, त्यावेळी कोणता अलंकार होतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की अनुप्रास अलंकार हा होणारा असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न बारावा असा मित्रांनो, योग जोडी योग्य जोडी शोधा. तर योग्य जोडी कोणती आहे या ठिकाणी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की म्हाइभट आणि भावार्थ दीपिका ही जी जोडी आहे जी की योग्य जोडी आहे. ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर होणार असेल. तसेच मित्रांनो टी सी एस पॅटर्न आधारित सोलापूर महानगरपालिकेच्या परिपूर्ण तयारीसाठी तुम्ही अजूनही आपले एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट जर नोट मिळून असाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सरशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सरशी लिंक मित्रांनो उपलब्ध आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळून घ्या. परीक्षा दृष्टिकोनातून त्यामध्ये आपण सर्व काही अतिशय महत्त्वाचा अतिसंभव आपण कव्हर केलेला आहे, ज्यामधलं बरंच तुमच्या परीक्षेला देखील विचारलं जाऊ शकतं मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्याचा तुम्ही या उर्वरित दिवसांमध्ये नक्की अभ्यास करा मित्रांनो, त्याचा शंभर टक्के तुम्हाला परीक्षेमध्ये फायदा होणारा असेल आणि सर्व काही मित्रांनो सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून मिळणार असेल, त्यामुळे लगेचच्या लगेच ते मिळवायला देखील तुम्हाला काही हरकत नाही आहे. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, लगेच खरेदी करून मित्रांनो तुम्ही चांगल्या व उत्तम तयारीला लागा मित्रांनो. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेरा आपला, उच्चारांच्या दृष्टीने ए ए हे स्वर कोणत्या प्रकारात मोडतात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर एक, जे की कंठा तालेय तालवेय यामध्ये ते मोडतात. त्यानंतरचा प्रश्न चौदावा आपला पुढील असा आहे, या वयात तुला असे बोलणे शोभ शोभत नाही या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की साधू धातीत नाम असं जे होईल, जे की धातू साधित नाम, ऑप्शन नंबर दोन हे याचं उत्तर होईल मित्रांनो. त्यानंतर प्रश्न पंधरावा आपला, नपुसंगलिंगी शब्द ओळखा. खालीलपैकी नपुसंगलिंगी शब्द कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की खडग हा जो शब्द आहे नपुसक लिंगी आहे. त्यानंतर प्रश्न सोळावा, विसंगत जोडी ओळखा. खालीलपैकी कोणती जोडी ही विसंगत आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की चतुर्थ आणि साधन ही जी जोडी जी आहे थोडक्यामध्ये विसंगत जोडी आहे, म्हणून ऑप्शन नंबर तीन हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा सतरावा प्रश्न, पुढील वाक्यातील विधायक विस्तार ओळखा. तर वाक्य कसं आहे आपण पाहू. त्यानंतर आमचा छोटा मुलगा काल विकत घेतलेले पुस्तक अगदी तन्मयतेने वाचत बसला आहे. तर या वाक्यातील जे विस्तार आहे ते ओळखायचं आहे. तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर तीन, जे की अगदी तन्मयतेने हा जो आहे या ठिकाणी होणारा असेल विधेय विस्तार. त्यानंतरचा प्रश्न अठरावा आपला, कबुतराप्रमाणे अन्य संचय करून अल्प काळात त्याचा उपयोग करणे या शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द निवडा. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर एक, जे की कपोतवृत्ती असं जे आहे ते होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न एकोणीसवा आपला, अशक्य वाटणारी गोष्ट घडून येणे या वाक या अर्थाचा वाक्यप्रचार कोणता ते ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की मुसळास अंकुर फुटणे या प्रकारे होणार असेल. त्यानंतरचा वीसवा प्रश्न, चोरभाई या शब्दातील योग्य समास ओळखा. तर जसं की मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे की समासावरील तुम्हाला हा फिक्स प्रश्न विचारला जाणार असेल, त्यामुळे तुम्ही या प्रकारच्या प्रश्नाचा अभ्यास होणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जे की तत्पुरुष समास होणार असेल. त्यानंतर एकविसावा प्रश्न, खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखा. तर शुद्ध शब्दावर आधारित आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की विक्षिप्त हा शब्द या प्रकारे लिहिला जाणारा असेल. त्यानंतरचा बावीसवा प्रश्न, नर या शब्दाचा विरुद्धलिंगी ओळखा, जो विरुद्धलिंगी शब्द. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, जे की मादी होणारा असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेवीस, खालील नामांपैकी भाववाचक नाम ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की गारवा हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर चोवीसवा प्रश्न, निरपाय होणे या अर्थाचा वाक्यप्रचार ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, जे की हात टेकणे असा जे आहे ते होणारा असेल. त्यानंतर पंचवीसवा प्रश्न आपला मित्रांनो, उभयविधी क्रियापद म्हणजे काय, तर किंवा उभय वाक्यातील क्रियापद कोणतं असेल? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, जे की वाक्यातील क्रियापद सकर्मक असते त्यावेळी जे आहे उभयविधी ही जी आहे ती क्रियापद होत असते. थोडक्यामध्ये हे तुम्हाला शॉर्ट याचं डेफिनेशन मागितलेलं आहे. तर मित्रांनो असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप ट्वेंटी फाय क्वेश्चन होते जे की आपण पाहिलेले आहेत. तर मित्रांनो या स्वरूपाचेच प्रश्न जे आहेत तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये विचारले जाणारे असतील, त्यामुळे मित्रांनो या अशा प्रकारच्या प्रश्नांचा अभ्यास असणं अतिशय आवश्यक आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपले टी सी एस पॅटर्न आधारित एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स मिळवत असणार त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सर्व्हिसशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करून ते सर्व काही मिळवून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांना मित्रांनो याचं वेळापत्रक पाहायचं असेल परीक्षांचं, त्यांनी आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. टेलिग्राम ग्रुपवर मित्रांनो त्याचं आपण सविस्तर वेळापत्रक दिलेलं आहे. तर भेटू आपण नेक्स्ट पार्टमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काही अपडेटसोबत.
तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.